हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही पाहू शकता आजच्या दिवसाची सुरुवात आणि इथे वातावरण बघा कसं झालेलं आहे. सुरुवात पण म्हणता येणार नाही, कारण की साहेबांना डब्बा वगैरे दिला आणि साहेब गेले जॉबवरती. त्यानंतर मी थोडीफार कामं केली आणि थोडीफार बाकी आहे. तर आता इथे ना बाहेर आले होते थोडा वेळ आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. पावसाच्या दिवसामध्ये ना खूप सुंदर वातावरण वाटतं, म्हणजे सगळीकडे हिरवगार आणि आभाळ पण भरलेलं आहे. अजून मला वाटतं दिवसभर पाऊस येईल आज पण. तर हे पहा आमच्या इथलं वातावरण, पूर्ण आभाळ भरलेलं आहे अजून पण. आणि ऑलरेडी ना पहाटे पण पाऊस भरपूर पडला होता, हवा पाऊस भरपूर होती. आत्ता कुठेतरी थोडासा थांबला होता, पण वाटत नाही की दिवसभर थांबेल, कारण आभाळच एवढं गच्च भरलेलं आहे. तर आता इथे ना साहेबांना डब्याला ज्वारीच्या भाकरी वगैरे बनवून दिल्या होत्या. त्यानंतर साहेबांचा डब्बा झाल्याच्या नंतर पुन्हा मी भांडे वगैरे घासली, किचन क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर ना हे पिण्याच्या पाण्याचा हंडा वगैरे भरायला ठेवला आहे. तर आता पाणी तापवते, आंघोळ करते. ॲक्च्युली ना झालं होतं असं की घरामध्ये ना पाल आली होती आणि त्या पालीच्या गोंधळामध्ये म्हणजे थोडा वेळ गेला, दहा पंधरा मिनटं गेली वेस्ट त्याच्यामध्येच. कधी कधी असं विंडो वगैरे ओपन ठेवून आम्ही बसलेला असतो, त्यामुळं ना पाल आली आतमध्ये. आणि आमच्या घरात ना उंदीर पाल असं काहीच नाही, तर एकच पाल आली तर पूर्ण घरामध्ये गोंधळ गोंधळ झाला. आणि अनुताई पण ना बाहेर हॉलमध्ये झोपली होती, तर ती पण उठून पळाली आतमध्ये बेडरूममध्ये. किचनमध्ये अगोदर घुसली पाल आणि त्यानंतर किचनमधून हाकलून दिली तर हॉलमध्ये गेली आणि फायनली मग हॉलमधून मी तिला बाल्कनीच्या ह्याच्यातून म्हणजे दरवाजातून बाहेर काढलं तिला. बरीचशी कामं झालेली आहेत माझी. आता फक्त ना मुलांसाठी नाश्ता बनवायचा बाकी आहे आणि डब्याला वगैरे काहीतरी बनवायचं, लादी वगैरे पुसायची बाकी आहे, तर ते आता मी करून घेते कारण की भरपूर उशीर झालाय. आंघोळीला पाणी तापायला ठेवते आणि त्यानंतर मग बाकीची जी काही कामं राहिली आहेत ती करून घेते आणि त्यानंतर मग एकदाशी आंघोळ झाली की मग कपडे धुवून झाले की मग पुन्हा नाश्ता वगैरे करायला घेईन. तर फ्रेंड्स आता इथे मी आंघोळीसाठी पाणी गरम व्हायला ठेवलं आणि त्यानंतर म्हणजे हॉलच्या डस्टिंगपासून मी सुरुवात केली कामाची. तर ना बेडरूममधली वगैरे क्लिनिंग झालेली आहे, म्हणजे मी अगोदर किचनची क्लिनिंग करते, त्यानंतर बेडरूम क्लीन करते आणि बेडरूमची क्लिनिंग झाली की मग मु मुलं हॉलमध्ये झोपलेली असतात त्यांना बेडरूममध्ये पाठवते आणि त्यानंतर मग हॉलची पूर्ण पूर्ण क्लिनिंग करून घेते. तर इथं ना अनुताई काय केली, सकाळी पाल आली होती ना त्यामुळं ती पटकन पळाली बेडरूममध्ये झोपली ती. तर आता हॉल पूर्ण रिकामी होता तर मी पटकन हॉलची क्लिनिंग करायला घेतली आहे. तर सर्वात अगोदर ना मी डस्टिंग करून घेतली आणि सगळे चार्जरचा वगैरे सगळा घोळ पडला होता, सगळ्या टेबलवरती सगळा पसारा पडला होता, पसारा काढला, त्यानंतर डस्टिंग वगैरे व्यवस्थित केली आणि एकदाशी घराची डस्टिंग वगैरे व्यवस्थित झाली ना त्यानंतर मग झाडू वगैरे मार मारता येतो, कारण की टेबलवरती जर काही घाण वगैरे पडलेली असेल, काही धूळ असेल तर आपण डस्टिंग करताना मग ती धूळ पुन्हा आपल्या लादीवरती पडणार आणि लादी पुन्हा घाण होणार. त्यामुळं अगोदर ना लादी म्हणजे डस्टिंग करून घ्यायची, टेबलवरती जर काही कचरा असेल तर तो पाडून घ्यायचा, खाली पुसून घ्यायचा टेबल आणि त्यानंतर मग झाडू मारून घ्यायचं, म्हणजे परफेक्टरित्या काम होतं. तर इथे ना हॉलचा पूर्ण कानाकोपरा व्यवस्थित असं झाडू मारून घेणार आहे. आणि ना दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर झाडू वगैरे मारायची गरज नाही, कारण सकाळी सकाळीच ते एक ताई आहेत साफसफाई करणाऱ्या, तर त्यांनी येऊन ना सकाळी सकाळीच लादी पोछा वगैरे सगळं करून झालेलं आहे त्यांचं, तर त्यामुळं बाहेर झाडू मारायची गरज नाही पडत मला. आणि वैभूदादा अजून त्याची झोप चालू आहे, कारण की त्याची ना दुपारची शाळा असते आणि त्याचा पूर्ण दिवस शाळेमध्ये जातो आणि शाळेच्या नंतर मग पुन्हा ट्युशनमध्ये जातो थोडा वेळ, म्हणजे तास दोन तास ट्युशनमध्ये जातं, तर भरपूर वेळ त्याचा बाहेरच जातो, त्यामुळं त्याला ना आराम वगैरे करायला भेटत नाही. म्हणून ना मी सकाळी सकाळी त्याला लवकर उठवत नाही. आणि जर सकाळची शाळा असती ना लवकर तर मात्र तो लवकर उठून गेला असता शाळेमध्ये, त्यानंतर मग दिवसभर पुन्हा आराम केला असता.
पण आता दिवसभर शाळेमध्ये राहावं लागतं, त्यामुळं मुलांना पण थोडासा आराम पाहिजे आणि आपल्या कामामुळं त्यांना आराम नाही भेटावं हे मला जरा योग्य वाटत नाही, त्यामुळं मी त्यांना ना लवकर उठवत नाही. तर आता इथे झाडू वगैरे मारून झाल्याच्यानंतर मी पटकन सगळ्या बाल्कन्या वॉटर वॉश करून घेते. सगळ्या म्हणजे तीन बाल्कन्या आहेत, बेडरूमला, हॉलला आणि किचनला. तीन म्हणजे एकूण तीन बाल्कन्या आहेत माझ्या घराला. तर तसं तर जुन्या व्ह्युअर्सला माहिती असेल, पण नवीन पण काही लोकं आपल्याशी जोडलेले आहेत, त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगते की घराला तीन बाल्कन्या आहेत, छोट्या छोट्याच आहेत पण तीन बाल्कन्या आहेत. तर तिन्ही बाल्कन्या वॉटर वॉश करून झाल्याच्यानंतर मी फायनली लादी पुसून घेते. म्हणजे मी घरातली ना सगळी क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी लादी पुसून घेते, कारण की एकदाशी लादी पुसली ना मग पुन्हा म्हणजे फ्लोअरवरती म्हणजे जमिनीवरती ना थोडा एखादा थेंबसुद्धा पडू नये पाण्याचा आणि काहीच घाण होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळं ना मी सगळी क्लिनिंग झाल्याच्या नंतरच मी लास्टला लादी पुसून घेते आणि ज्यामुळं ना घर म्हणजे दिवसभर स्वच्छ राहतं. आणि ना कामं करत असताना ना मी नेहमी घड्याळाकडे माझं लक्ष असतंच, कारण की थोडासा जरी वेळ इकडे तिकडे झाला तर मग म्हणजे आपल्यामुळं कोणाला उशीर होऊ नये. तर म्हणजे साहेबांचा डब्बा पण बनवत असेल ना तेव्हा पण मी सारखं सारखं घडी चेक करत असते की पाच मिनटं राहिलेत का, दहा मिनटं राहिलेत का, असं सारखं चेक करत असते. आणि आता बाकीचं सुद्धा म्हणजे कामं करत असताना सारखं घडी चेक करत असते, म्हणजे ह्या वेळेवरती माझी सगळी कामं झाली पाहिजे. म्हणजे एक टार्गेट करून ठेवलेलं आहे मी, म्हणजे सात वाजेपर्यंत ना पूर्ण घर क्लीन झालं पाहिजे असं म्हणजे टार्गेट असतं. आणि जर अशा पद्धतीने जर मी काम केलं ना तरच माझं काम लवकर होतं, नाहीतर मग उशिरा होतं. तर फक्त ना कपडे धुवायचे बाकी राहतात, बाकी सगळं काम ना माझं सात वाजेपर्यंत पूर्ण डन होतं. तर आता इथे पूर्ण लादी पुसून झालेली आहे. तर लादी पुसून झाल्या झाल्या लगेच पटकन मी ही जी ट्रॉली आहे ती ट्रॉली पण धुवून ठेवली आणि जी वेट मोपचं जे स्टिक वगैरे आहे तर ते सगळं धुवून स्वच्छ तिथं अडकवलेलं आहे साईडलाच. आणि ती ट्रॉली जी आहे ना ती मी बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ठेवते, कारण की इथं बाथरूममध्ये ना थोडंसं अडचण होते सगळं सामान जर इथे ठेवलं तर, त्यामुळे ते बाहेर ठेवते. आणि आता ना पटकन मी कपडे निरम्यात भिजायला घालते, कारण की मग माझी दुसरी कामं होईपर्यंत कपडे व्यवस्थित असं भिजून निघतील. आणि तसं तर ना कपडे धुवायचं म्हणजे भिजू घालायचं काम ना मी अगोदरच करत असते, पण आज ना ते पालीमुळं ना पूर्ण गोंधळ गोंधळ झाला होता आणि मी एकटीच होते जी पालीला हाकलायला हे होते, कारण की वैभवदादा झोपलेला होता, साहेब तर कामाला गेले होते आणि अनुताई तर एकदम एक नंबरची डरपोक आहे, त्यामुळं ना मी एकटीने त्या पालीला हाकलून दिलं घराच्या बाहेर, त्यामुळं जास्ती टाईम वेस्ट गेला आणि त्यामुळं ना माझ्या लक्षातच नाही राहिलं की कपडे भिजायला घालायचे बाकी आहेत. तर आता इथे फायनली कपडे भिजायला घालते आणि थोड्या वेळ वेळ का होईना पण कपडे भिजून निघतील व्यवस्थित.
आणि ही साहेबांचे कामाचे कपडे आणि वैभवदादाचे शाळेचे कपडे वगैरे हे सगळे आहेत. आणि प्लस वैभवदादाचे एक दोन जोड एक्स्ट्राच असतात धुवायला, तर ते सगळे कपडे मी धुवायला टाकते, म्हणजे भिजायला टाकते. तर आता इथे बघा सकाळच्या वाजलेल्या आहेत सात आणि हे माझं म्हणजे टार्गेटच असतं ते सातपर्यंत पूर्ण काम डन झालं पाहिजे क्लिनिंगचं. तर इथे बघा घर एकदम स्वच्छ दिसतंय सातच्या सुमारास माझं, म्हणजे सात सव्वा सात होतात कधी कधी सातच्या अगोदरच होतं, पण म्हणजे सातपर्यंत हे सगळं झालं पाहिजे. आणि एक Housewife म्हणजे घराची होम मिनिस्टर असते आणि होम मिनिस्टर म्हणल्यावरती कानून कायदे पण आपणच करायचे असतात. आपल्या घरामध्ये कोणतं काम कुठल्या टायमामध्ये झालं पाहिजे हे आपणच ठराव करत असतो. त्यामुळं मी अशा पद्धतीने मला सोयीस्कर कामं पडतात तसं मी त्या पद्धतीने करते. तर त्यानंतर ना मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि आंघोळ झाल्याच्यानंतर अगोदर मी महामानवाला वंदन करते, कारण आजचं जे हे स्वाभिमानाचं माझं जीवन आहे हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. त्यामुळे बाबासाहेबांना आणि भगवान गौतम बुद्धांना वंदन केलं आणि त्यानंतर मी डायरेक्टली किचनमध्ये आली. तर इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा भरला होता, तर तो हंडा भरण्यासाठी बघा इथे जे हे वॉटर टँक आहे ते पूर्ण रिकामी झालं आहे. तर आता हा हंडा ना मी किचनवरती ठेवत नाही, तर अडचण होते, त्यामुळं ना मी हंडा खाली ठेवते, कारण की किचन काउंटर जे आहे ते म्हणजे एकच आहे, तसं आहे साईजला भरपूर पण एकच आहे, त्यामुळं ना त्याच्यावरती सगळी अडचण ठेवायला म्हणलं तर मग स्वयंपाक करायला जागा नाही उरत, त्यामुळं मग मी हंडा ना अशा प्रकारे खाली भरून ठेवते. आणि किचन एकदाशी मोकळं झालं की त्यानंतर मग मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर साहेबांना ना सकाळी फक्त ज्वारीच्या भाकरी आणि भाजी बनवून दिली होती त्यांना, तर त्यांचा त्यांचा डबा गेला. पण आता आम्हाला खाण्यासाठी तर मी चपात्या वगैरे आज बनवल्या नव्हत्या, त्यामुळं ना वैभवदादाला पण डब्याला देण्यासाठी काहीतरी बनवावं लागेल आणि खाण्यासाठी पण काहीतरी बनवावं लागेल. तर इथे मी ना नाश्ता वगैरे बनवत बसत नाही आता, तर आता डायरेक्टली जेवणच बनवते. तर जेवणामध्ये ना मी डुबुक वड्याची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ना थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक मीडियम साईजचा कांदा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं ना मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित. तर इथे बघा खोबरं पण लालसर असं फ्राय झालेलं आहे. त्यानंतर आता कांदा पण लालसर फ्राय करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये ना मी थोडंसं हे धने टाकणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, जर पावडर असेल धन्याची तर ते सुद्धा आपण टाकू शकतो.
तर म्हणजे तेलामध्ये टाकायची गरज नाही, ते मसाल्यामध्ये टाकता येतं. तर धने वगैरे टाकल्याच्या नंतर त्यामध्ये ना लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि आता हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. थोडंसं हलकं असं फ्राय करायचं आणि त्यानंतर ना मग हे सगळं एक मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. आणि मसाला वाटताना ना अगोदर मी खोबरं वाटून घेत असते, कारण की सगळ्या मसाल्यामध्ये वाटायचं म्हणलं ना तर खोबरं लवकर वाटत नाही, त्यामुळं अगोदर खोबरं वाटून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्येच बाकीचा मसाला जो आहे तो मिक्स करून वाटून घ्यायचा. आणि ना मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, त्यामुळं ना थोडंसं पाणी टाकलं मी याच्यामध्ये आणि त्यानंतर थोडं थोडं करून मी वाटून घेतलं. एकदम बारीक पेस्ट केली, कारण याच्यामध्ये ना धने पण टाकलेले आहेत. माझ्याकडे ना धने पूड नव्हती, त्यामुळं मग मी धने टाकले अख्खे. तर धने पण एकदम व्यवस्थित बारीक वाटले पाहिजे, त्यासाठी मी थोडं थोडं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेतली. आणि त्यानंतर ना लगेच मी मिक्सर पुसून ठेवलं, कारण की आपण जेव्हा पण कधी मिक्सर म्हणजे काही वाटायला काढतो, काही ना काहीतरी पडतं त्यावरती आणि मग ना आपण असंच ठेवलं तर मग ते जास्तीच अजून मिक्सर घाण होत असतं. आणि असं पण ना आपण म्हणजे किचनमध्ये ठेवलेलं असतं मिक्सर, त्यामुळं ना त्याच्यावरती फोडणी वगैरे दिल्यावरती तेलाचं काहीतरी थर वगैरे जमा झालेला असतो, त्यामुळं मिक्सर चिकट होऊ शकतं. त्यामुळं जेव्हा पण मी मिक्सर वापरायला काढते ना तेव्हा पुसल्याशिवाय मी मिक्सर ठेवत नाही वापस. तर आता ना डुबुक वड्याची आमटी बनवण्यासाठी जे वाटण वाटायचं होतं ते वाटून झालेलं आहे. त्यानंतर ना मी इथे ते वडे बनवण्यासाठी चार चमचे बेसन पीठ घेतलं. तर हे ना वडे खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. म्हणजे जसं काही चिकन मटन वगैरे त्याची भाजी जशी लागते ना टेस्टला तशी लागतात. आणि बनवायला पण ना मी एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवत असते, म्हणजे जास्ती एकदम जास्ती काही मसाला वगैरे यूज करत नाही किंवा काही नाही. तर आता इथे ना वड्या बनवण्यासाठी चार चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना एक छोटासा चमचा जिरा पावडर टाकली, लाल तिखट टाकली एक चमचा आणि त्यानंतर थोडंसं ना काळा मसाला टाकला. तर जे काही मसाले होते माझ्याकडं, हे दोन तीनच मसाले उरलेले आहेत सध्या, तर हे टाकले फक्त. आणि याच्यामध्ये आता ना थोडीशी हळद पण टाकून घेणार आहे. तर म्हणजे साधारणतः पाव चमचा हळद टाकली. आणि आता ना याच्यामध्ये जर आपण अद्रक लसणाची पेस्ट जर याच्यामध्ये टाकली ना तर एकदम भारी लागतात हे वडे, म्हणजे सेम टू सेम चिकन खाल्ल्यासारखं लागतं. तर थोडंसं मी ते अद्रक लसणाची पेस्ट टाकली याच्यामध्ये. आणि आता हे जे मिश्रण आहे हे थोडंसं साईडला ठेवते थोड्या वेळ आणि अगोदर आमटीला फोडणी देऊन घेते, कारण की जेव्हा आमटी उकळत असते ना तेव्हाच हे वडे आपण आमटीमध्ये टाकायचे असतात, त्यामुळे अगोदर आमटीला फोडणी देऊन घेते. तर आता ही आमटी ना थोडीशी अशी म्हणजे तर्री येण्यासारखी असते आणि तेव्हाच ती छान लागते, त्यामुळे याच्यामध्ये ना थोडंसं जास्ती तेल टाकलं मी, तर म्हणजे दोन चमचे तेलाचा वापर केला. तसं तर एकच चमचा तेल मी वापरत असते प्रत्येक भाजीसाठी, पण असं काहीतरी तर्री वगैरे येण्यासारखी भाजी असेल तर त्याला दोन चमचे वापरते. त्यानंतर माझ्या किचन गार्डनमधला कढीपत्ता घेतला होता, तर तो कढीपत्ता मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतर ना मी याच्यामध्ये लगेच काळा मसाला टाकला. तर जेवढं आपल्याला तिखट पाहिजे असतं तेवढं इथे यूज करायचा काळा मसाला, आणि जेवढं हे जिरे पावडर होतं थोडंसं ते टाकलं बस. आणि आता हे जे वाटण वाटलं होतं ना आपण, तर ते वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि इथे बघा म्हणजे करपू द्यायचं नाही, तेल जास्ती गरम होऊ द्यायचं नाही, तर एकदम मीडियम असं गरम तेल झालं होतं तर त्याच्यामध्येच मी काळा मसाला टाकला होता. आणि काळा मसाला टाकल्याच्या नंतर मी लगेच हे वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकलं. आणि आता हे सगळा मसाला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मसाला व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी हे जे मिक्सरचं जार होतं ते थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते पाणी या टोपामध्ये टाकलं. आणि इथे ना थोडंसं पाणी जरा जास्तीच टाकायचं असतं, कारण की ना हे जे वड्या आहेत ते वड्या पूर्ण ह्या आमटीमध्ये शिजणार आहेत, त्यामुळं ना आमटी कमी होते, त्यामुळं थोडंसं जास्ती टाकायचं पाणी. तर मला जेवढं लागतं तेवढं मी रस्सा केला इथं. तर आता हे रस्सा उकळेपर्यंत मी हे जे मिश्रण तयार केलं होतं हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. तर एकदम घट्ट पण पीठ मळायचं नाही आणि एकदम पातळ पण नाही करायचं, तर थोडंसं म्हणजे मी तुम्हाला दाखवते तशा पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. आणि हे बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचं आहे. तर म्हणजे जसं भजीसाठी आपण तयार करतो पीठ तसं पद्धतीने करायचं आहे. आणि याच्यामध्ये ना बेसनचं गुटोळ्या वगैरे नाही राहिलं पाहिजे अजिबात, तर सगळं चेक करून व्यवस्थित असं म्हणजे हे तयार करायचं आहे पीठ. आणि तोपर्यंत आपली इथे आमटी पण एकदम खळखळून अशी उकळलेली आहे. तर आता फक्त अशा पद्धतीने म्हणजे जसं आपण भजी तेलामध्ये सोडतो ना तशा पद्धतीने हे वड्या अशा पद्धतीने ह्या आमटीमध्ये सोडायच्या. आणि ह्या वड्या ना ह्या आमटीमध्ये एकदम छान अशा उकळून निघतात आणि खूप टेस्टला तर एकदम छान लागतात.
आणि ना मी भरपूर वेळा ही आमटी बनवली होती, त्यामुळं मग मी विचार केला की तुमच्यासोबत एकदा शेअर करावी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, अशा प्रकारची आमटी खूप छान लागते. तर आता हे ज्या वड्या आहेत ह्या वड्या उकडल्या पाहिजे, त्यासाठी ना कमीत कमी पाच ते दहा मिनटं याला ना एकदम खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आणि हे उकळत राहते, तर त्यामध्ये वड्या शिजून निघतील. आणि तोपर्यंत इथे ना मी वैभवला डब्याला नेण्यासाठी इथे हे चिला केला होता. तर रव्याचा आणि तांदळाच्या पिठाचा होतं हे. तर हे मी रेसिपी शेअर केली नाही, कारण की ऑलरेडी मी ही एकदा रेसिपी शेअर केली होती, त्यामुळं ही चिल्ल्याची रेसिपी शेअर केली नाही. तर आता हे एकच बनवून देणार आहे वैभवला, कारण की घरामध्ये म्हणजे घरातून निघताना तर तो भात आणि हे डुबुकवड्याची आमटी खाऊन जाईल, पण तिथे शाळेमध्ये ने नेण्यासाठी हे चिला ना कॉईल पेपरमध्ये रॅप करून दिला ना, तर सॉस लावून वगैरे रॅप करून दिला तर मग तो मधल्या सुट्टीमध्ये वगैरे खायला त्याला छान आहे. तर रोज रोज पण ना मुलं पण म्हणजे भाजी चपाती वगैरे खायचं म्हणलं तर कंटाळा करतात, त्यामुळं कधी कधी तरी ना थोडंसं वेगळं काहीतरी बनवून दिलं तर ती पण खुश होतात. तर फ्रेंड्स, आता इथे अनुताई पण उठली आणि वैभवदादा पण उठलाय, तर मी त्यांच्यासाठी आंघोळीला पाणी ठेवते आणि बाकीचं तर माझं स्वयंपाकाचं तर काम ओके झालेलं आहे. तर जे काही पसारा वगैरे काढला होता, जी काही भांडे वगैरे ते पटकन मी घासून लगेच मांडणीला लावून घेतली आणि किचन जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेते आणि त्यांना गरम पाणी ठेवते आंघोळीसाठी. तर फ्रेंड्स, एक Housewife होणं हे सुद्धा सोपं नसतं, खूप अवघड काम असतं, कारण की ना सकाळच्या टायमामध्ये असंख्य कामं असतात हाऊसवाईफला आणि ती कामं सगळी ना जबाबदारीची असतात. म्हणजे जबाबदारीची म्हणजे मुलांना डब्बा बनवून द्यायचं, सा म्हणजे मिस्टरांना डब्बा बनवून द्यायचं, ते कामावरती किंवा शाळेमध्ये वेव वेळेवरती गेले पाहिजे, त्यांचं सगळं सामान व्यवस्थित जागेवरती भेटलं पाहिजे, ही सगळी जबाबदारी ना आपली हाऊसवाईफचीच असते. त्यामुळं ना आपलं काम ही खूप इम्पॉर्टंट असतं आणि खूप जबाबदारीचं काम असतं आणि कामं एवढी असतात की असंख्य असतात. त्यामुळं सकाळी सकाळची वेळ जी आहे ना ती प्रत्येक हाऊसवाईफला एकदम बिझी वेळ असते. तर माझी जेवढी काही घाई गडबडीची कामं होती ती पूर्ण झालेली आहेत आणि आता फायनली मी थोडंसं रिलॅक्स झाली आहे. तर आता मी ना एक कप चहा बनवते आणि चहा पिते, तर थोडंसं रिलॅक्स करते.
आणि त्यानंतर ना व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.
हां, अरे वैभव, अरे अरे तुझं हे राहिलं. बॅगमध्ये ठेव, बॅगमध्ये ठेव, दे इकडं. फिर पाठी मागं. छत्री घेऊन जायची, बॉटल घेतला ना? आणि डायरेक्टली क्लासला जाऊ नको, घरी ये पहिलं.